कारखान्याचे खास करून मी आभार एवढ्यासाठी मानणार आहे की आता माझ्या वयाला 75 वर्ष झाली हे रोज मला सांगतायत सगळे, म्हणजे मी एका बाजूला विसरायचा प्रयत्न करतोय आणि दुसऱ्या बाजूला मोठी शाल, फेटा, काहीतरी भेटवस्तू अशा पद्धतीचं देऊन बाबा म्हणलं कालच्याच सभेमध्ये हे झालं, आज कशाला, ते तुम्ही विसरू नये म्हणून. असं विनोदाचा भाग, पण मोठ्या प्रेमाने आपण या कारखान्याच्या संचालक मंडळाने या शेतकऱ्याच्या वतीनं माझा सत्कार, माझा सन्मान केला, कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी सन्मान केला आणि 18 एप्रिल पासून हे सुरूच आहे. आणि म्हणून तुमचे जेवढे म्हणून आभार मानावेत तेवढे थोडे, तुम्हाला जेवढे म्हणून धन्यवाद द्यावेत, कारण याही गोष्टीला एक भाग्य लागतं आणि ते भाग्य, ते प्रेम तुमचं ईश्वराच्या कृपेमुळं, तुमच्या प्रेमामुळं हे मला शक्य होत आहे. आणि म्हणून ईश्वराचे आणि आपल्या सर्वांचे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये मी ईश्वर पाहतो, त्या शेतकऱ्याचे सुद्धा मी मनापासून आभार मानू इच्छितो. आणि जे काही काम वाटचाल आपल्याला या जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रामध्ये करता आली त्याच्याकडे पाठीमागे वळून बघत असताना की आपण परवा नुकताच जिल्हा मध्यवर्ती बँकेचा 42वा आपण सर्वसाधारण सभा संपन्न झाली. दुसऱ्या दिवशी मांजरा कारखान्याची 41वी सर्वसाधारण सभा झाली. काल संत शिरोमणी कारखाना जो की मोठ्या साहेबांनीच त्याला मंजुरी दिलेली होती आणि मी राज्यमंत्री असताना काकडे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो उभा राहिला संचालक मंडळ, आणि त्याची 25वी सर्वसाधारण सभा झाली आणि आज रेणा कारखान्याची 23वी सर्वसाधारण सभा होते. आणि म्हणून गेल्या 40 वर्षाच्या वाटचालीमध्ये जिथं एकच कारखाना होता, खरं तर उस्मानाबाद आणि लातूर वेगळं झाल्याच्या नंतर आपल्या वाट्याला फक्त किल्लारी कारखानाच आलेला होता आणि जय जवान कारखाना, ही दोनच कारखाने होते. काही अडचणीमुळे ते अद्याप व्यवस्थितपणे सुरू नाही आहेत, पण 85, 84, 85च्या दशकामध्ये आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, सन्माननीय बबुरावजी काळे साहेब आणि त्यावेळेसचे आम्ही सगळे सहकारी त्यांचे, काही आज हयात आहेत, काही लोक आज नाही आहेत. आणि म्हणून या सगळ्यांच्या ह्याच्यातनं आपण 12 नंबर पाटी ज्याला म्हणतो, चिंचोलीवाडीचं गायरान, तिथं तो मांजरा कारखाना उभा केला. आणि तब्बल पहिली 2-3 वर्ष किंवा 2-3 सीझन ज्याला म्हणतो, आपल्याला हा ऊस बाहेरनं आणावा लागला. आपल्या भागामध्ये ऊसाचं उत्पादन त्या प्रमाणामध्ये नव्हतं. पंढरपूर भागातनं ऊस आणावा लागला, टेंभुर्णी भागातनं ऊस आणावा लागला, बिदरच्या भागातनं आपल्याला ऊस आणावा लागला आणि आपल्याला ते योग्य पद्धतीने क्रशिंग होईल असा प्रयत्न मांजरा कारखान्याला करावा लागला. हळूहळू आपल्या भागामध्ये लोकांना ऊसाची गोडी लागली आणि मग इथल्या सभासदांनी सुद्धा ऊस उत्पादन करायला त्याची सुरुवात केली. आपल्याकडे पाऊस असा अनिश्चित असतो, कधी रुसला म्हणजे इकडे येतच नाही आणि कधी आला म्हणजे एवढा येतो की आता कधी जातो म्हणून त्याची वाट बघायची. असा हा लहरी पाहुणा, हा पाहुण्यासारखाच येतो, हा काही नियमित येत नाही. रुसून बसला तर इकडे फिरकत नाही आणि आला तर मग तो जायचं नाव घेत नाही. अशा प्रकारची परिस्थिती यावर्षी निर्माण झालेली आहे आणि म्हणून तुम्हाला चिंता आहे. जरी धीरज भैया म्हणत असले की मला तो ताण ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती दिसत नाही, पण तुमच्यावरती सुद्धा ताण आहे, कारण तुमचं सगळं क्षेत्र काही ऊसाखाली नाही आहे. ऊस तुमच्याकडे आहे, पण राहिलेल्या क्षेत्रामध्ये जे तुम्ही सोयाबीन लावलेलं आहे किंवा इतर काही पिकं घेतलेली आहेत, तीही सगळी पिकं आज पाण्याखाली गेलेली आहेत आणि म्हणून त्याचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता हे केंद्र सरकार हे आणि राज्य सरकार, कुठल्या राज्यामध्ये ते डबल इंजिन आहे असं म्हणतात, तर महाराष्ट्रामध्ये ट्रिपल इंजिन अशा प्रकारचं ते सरकार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही 3 इंजिन लावा किंवा 4 इंजिन लावा, पण रेल्वे हल्ली तर उपयोग आहे. ह्यांचा सगळा वेळ इंजिन जोडण्यातच चाललाय. माणसं डब्यात बसून झोपा काढायला लागली, कधी मागं सरकतो डबा, कधी पुढे सरकतो डबा, पण पुढे जायला तयार नाही. तुमचे किती इंजिन आहेत त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. तुम्ही या संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्याला काय मदत ताबडतोबीनं देताय आणि त्यांच्या अडचणीवरती एक प्रकारची जे काही त्यांच्या वेदना आहेत त्याच्यावरती कशा पद्धतीनं तुम्ही मदतीची फुंकर घालताय हे पहिल्यांदा महत्वाचं आहे. कर्जमाफीच्या बद्दलची घोषणा वेळ योग्य वेळी करू असे म्हणतात, कोणती योग्य वेळ आहे?
आज सगळ्या शेतीच्या प्रपंचाची धुळधाण उडाली असताना जर ही वेळ नसेल तर कोणती वेळ आहे ही? खरं म्हणजे या सरकारमधल्या मंत्र्यांनी ते सांगितलं पाहिजे नेमकं. पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण बघतो, सगळंच गेल्यानंतर आता कुठे पंचनामा तुम्ही करणार आहात? 10%, 20%, 25% नुकसान झालं तर आपण समजू शकतो की आम्हाला पंचनामे करावे लागतील, 75% तर पीक आलेलं आहे. पण जिथे 99% पीक गेलेलं आहे तिथं वेगळा पंचनामा आपण काय करणार आहोत? तेव्हा आता सरसकट कसल्याही पंचनाम्यामध्ये वेळ न करता ताबडतोबीनं जसे निवडणुकीमध्ये खात्यावर पैसे तुम्हाला न विचारता येतात तसे हे पैसे ताबडतोबीनं तुमच्या खात्यावरती आले पाहिजेत. लाडक्या बहिणीला दिवाळीला अजून महिनाभर वेळ आहे, ते त्याच्या वेळी येत राहतील, तिथं काही तुम्हाला सांगायची गरज नाही, ते तुम्ही देणारच आहात, त्यांच्या देण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण ह्या लाडक्या भावाचं काय, जो अडचणीत आला आहे आज त्याला मदतीची गरज आहे आणि ती मदत होणं गरजेचं आहे. आणि त्या बाबतीमध्ये म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा चिंता आहे. मला आनंद वाटतोय एका गोष्टीचा की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली जी सहकाराची चळवळ सुरू झाली आपल्याकडे, आज महाराष्ट्राने आदर्श, बऱ्याचदा आपण स्वतःविषयी बोलतो तेव्हा असं वाटतं की हे आत्मस्तुती करतायत की काय, तर ही आत्मस्तुती नाही, हे वास्तव आहे की आज मराठवाडा विदर्भामध्ये जर आपण पहिलेच आहोत, कोल्हापूर आणि साताऱ्याचे एक दोन कारखाने आमच्या पुढे दिसतात, त्याचं कारण असं आहे की त्यांचा 100% ऊस हा अडसाली असतो. त्यांच्याकडे जेव्हा आमच्यापेक्षा एक 400-500 रुपयांना भाव जास्त निघतो तेव्हा त्यांचा ऊस 18 ते 20 महिन्याचा असतो, हे तुम्ही समजून घ्या. आपल्याकडे 12 महिन्याचा ऊस आहे, उशीर झाला तर तो 13 किंवा 14 महिन्यापर्यंतच होतो. 13-14 महिन्याच्या ऊसाला सुद्धा आपण 3000 पेक्षा अधिक दर देतो आहोत. ही कौतुकास्पद बाब आपण समजून घेतली पाहिजे. 18 महिन्याच्या ऊसाचं गणित गणित 3, 1.5, 4.5, मग त्यांनी 4500 रुपयाचा भाव दिला पाहिजे, असं हे गणित आहे. आणि म्हणून कारखान्याच्या व्यवस्थापनाला एका बाजूला कौतुक करत असताना तुम्ही जे कष्ट घेतात, तुम्ही ज्या पद्धतीचा चांगला ऊस निर्माण करत आहात, या सगळ्या गोष्टीचं सुद्धा कौतुक या निमित्ताने केलं पाहिजे. आणि मग कुठेही आपण त्यांच्यापेक्षा जे कारखाना चालवत असतानाचे जे पॅरामीटर्स असतात, जे VSI आपल्याला सगळ्या राज्यातल्या या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवून असते, तिथं सुद्धा प्रत्येक बाबतीमध्ये आपल्या परिवारातल्या कारखान्याला कुणाला पहिलं बक्षीस, कुणाला दुसरं बक्षीस प्रतिवर्षी. मग कधी मांजराचा नंबर लागेल, कधी रेणाचा नंबर लागेल, कधी विलास कारखान्याचा नंबर लागेल. आणि म्हणून ह्या गुणवत्तेच्या बाबतीमध्ये ही कारखानदारी आपण चांगली चालवतो आहोत. पण याच्या पाठीमागे एक मोठी आणखीन एक संस्था आहे. हे सगळे आमचे जे प्रयत्न आणि आमचे जे कष्ट असतात ते कोणाच्या जीवावर असतात? जे तुम्ही शेतीमध्ये काम करता आणि ऊसाचं उत्पादन वाढवता, या सगळ्याच्या पाठीमागे एक मोठी संस्था आहे जिचं नाव आहे लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक. शून्य व्याज दराने कसलंही व्याज न घेता 5 लाखापर्यंत कर्ज शेतकऱ्याला देणारी आणि ते कर्ज देत असताना कसलाही भेदभाव न करता, जातपात न बघता, पक्ष कुठला आहे काय न पाहता, तो शेतकरी आहे आणि शेतकरी हीच त्याची जात आहे आणि तो आपला आहे असं समजून त्याला मदत करण्याचं काम पीक कर्जाच्या बाबतीमध्ये सुद्धा 1700 कोटीपेक्षा अधिक एका पिकाला आपण त्या ठिकाणी कर्ज उपलब्ध करून देत आहोत आणि सहज आणि सुलभ पद्धतीने देत आहोत. ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. आज धीरज भैयाच्या नेतृत्वाखाली या बँकेचा सर्व कारखान्याला दिला असेल, शिक्षकांच्या पतसंस्थेला, पगारदाराच्या पतसंस्थेला, बचत गटाला, सोयाबीनच्या शेतकऱ्याला, तुती लागवड करणाऱ्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या मुलीच्या लग्नाला, शेतकऱ्याचा मुलगा शिक्षण घेत असेल त्याच्या शिक्षणाला, कुणी परदेशामध्ये शिकायला जात असेल तर त्याला, या सगळ्या गोष्टीचा जर टर्नओव्हर पाहिला तर जवळपास 7,500 ते 8,000 कोटी रुपयाचा टर्नओव्हर आपण या माध्यमातून करतो आहोत. आणि भविष्यामध्ये धीरज भैया आणि प्रमोद आणि बाकीच्या बँकेच्या संचालकांचं हे उद्दिष्ट आहे की येणाऱ्या काही वर्षामध्ये लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा टर्नओव्हर हे 10,000 कोटी रुपये या पद्धतीनं आपण पतपुरवठा करण्याकडे आपली वाटचाल आहे. आणि ही बँक बुडवून किंवा तोट्यात आणून आपण करत नाही आहोत की गेली 3 वर्ष सातत्यानं 100 कोटी रुपयापेक्षा अधिक नफा कमवणारी ही विदर्भ आणि मराठवाड्यातली पहिली बँक आहे. आणि सर्व खर्च वजा जाता जो इन्कम टॅक्स आपण भरतो आहोत, हे सगळं केल्याच्या नंतर तो नफा, लातूर बँकेचा नफा हा पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नफ्या इतका नफा हा ही छोटी तुमची माझी बँक त्या ठिकाणी करते. हे एक चांगलं व्यवस्थापन आहे आणि म्हणून त्याच्याबद्दल सुद्धा आपण बँकेचे चेअरमन आणि त्यांच्या सर्व संचालकाचं या निमित्तानं अभिनंदन केलं पाहिजे.
साधारणपणे माझ्या राजकारणाची सुरुवात, मी मुळामध्ये स्वतःला आजही शेतकरी समजतो. बेसिकली माझा पिंड हा शेतीचा आहे. राजकारणात अपघाताने आलो आणि मग इथं फक्त येण्याचा मार्ग असतो, बाहेर काही पडता येत नाही. कधी आपल्याला पडता येत नाही, कधी कार्यकर्ते बाहेर पडू देत नाहीत आणि म्हणून मग तुम्ही त्याच्यामध्ये सगळ्याबरोबर त्याच्यामध्ये गुंतलेले असतात, गुरफटलेले असतात. पण ह्या सगळ्या गेल्या वाटचालीमध्ये, 50 वर्षाच्या वाटचालीमध्ये, जिथे सरपंचापासून आपण सुरुवात केली, पंच, सरपंच, बाजार समिती, जिल्हा परिषद, जिल्हा मध्यवर्ती बँक, आमदारकी, मंत्रीपद, कॅबिनेट, पालकमंत्री, या सगळ्या गोष्टीचा आपण अनुभवलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून या जिल्ह्याला नव्या नव्या योजना राबवण्याकडे आपला कल त्या माध्यमातून राहिलेला आहे. शेवटी कुठल्याही राजकारणाचं अंतिम ध्येय हे सत्ता नसतं. सत्ता हे साधन आहे. अंतिम ध्येय की सर्वसामान्य माणसाचं भलं झालं पाहिजे, सर्वसामान्य माणसाचं कल्याण झालं पाहिजे, वेलफेअर गव्हर्नमेंट अशा पद्धतीचं काम राहिलं पाहिजे. आणि म्हणून ही परंपरा काँग्रेस पक्षाच्या राजवटीमध्ये या राज्यामध्ये मागच्या काळामध्ये राहिलेली आहे आणि या जिल्ह्यामध्ये तिचं सातत्य विलासरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आजही आपण टिकून ठेवलेलं आहे. याचा रास्त अभिमान तुम्हा आम्हा सर्वांना या निमित्तानं वाटतोय आणि हे पुढे चालू ठेवायचं. शेवटी सत्ता म्हणजे काय असते? बऱ्याच लोकांना सत्ता म्हणजे फार आहे, सत्ता गेली की आता सगळं संपलं असं वाटतं लोकांना. तसं नाही आहे. सत्ता असताना तर कोणीही काम करू शकतं. जेव्हा सत्ता तुमच्या हातामध्ये नसते तेव्हा तुम्ही काय करता, तेव्हा तुम्ही कसे वागता, तेव्हा किती विनम्रपणे तुम्ही वागता, ह्याची तपासणी. माणसाचं कॅरेक्टर पदावर गेल्यानंतर नाही आहे. माणसाचं चारित्र्य तपासायचं असेल तर पद गेल्यानंतर तो कसा वागतो, दिल्यानंतर तो कुणी नाचणार आहे, त्याच्यात काय विशेष आहे. प्रश्न असा आहे की जेव्हा तुम्हाला ते मिळत नाही किंवा काही कारणानं तुम्ही ते मिळवू शकत नाही, अशा वेळी तुम्ही लोकांची कामं कशी करतात. आणि आपण पाहतात की आपले आमदार तुम्ही कुणाला मतदान दिलं, काय केलं, ते त्या गावच्या जाऊन ते चौकशी करत नाहीत. आजही शेतकऱ्याच्या बांधावरती चिखलावर मध्ये जाऊन त्याची विचारपूस करण्याचं काम, त्याला मदत देण्याचं काम, त्याचा आवाज उठवण्याचं काम ही या माध्यमातून करतात. आणि म्हणून आमदार असताना धीरज भैयाची परीक्षा कमी झाली असेल, आमदार नसताना आता त्यांची खरी परीक्षा आहे की ही 5 वर्ष ते तुमच्या सेवेमध्ये कशा पद्धतीनं स्वतःला झोकून देतात हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि हे फक्त धीरज भैयालाच लागू आहे असं नव्हे, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या कार्यकर्त्याला ही बाब लागू आहे की सत्ता असो नसो, सत्ता म्हणजे सवासवार.
कधीतरी आपण सगळे सायकलीवर बसलेले आहोत. आताची मुलं जरी मोटरसायकलवर फिरत असली तरी सिनियर माणसं किंवा माझ्या वयाची माणसं जी आहेत ही सायकलीवरती शाळेवरती गेलेली आहेत किंवा सायकलीवर बसून तालुक्याच्या गावाला गेलेले आहेत. जेव्हा वारं पाठीमागून असतं तेव्हा सायकलीचं पायडल हलकं जातं, सायकल चालवणं सोपं जातं. सत्ता म्हणजे पाठीमागून असलेलं वारं हलकं जरा लवकर जाऊन पोहोचतो, आणि सत्ता नसणं म्हणजे समोरून येणारं वारं थोडं पायडल जड जातं, पण म्हणून काही सायकल आपण टाकून देत नाही. आपण वारं जरी समोरून असलं तरी चिकाटीनं पायडल मारतो आणि जिथं पोहोचायचं आहे आपल्याला तिथे आपण निश्चित पोहोचतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे की वारं कधी कायम नसतं, कधी पाठीमागून कधी पुढून, पण आपलं हे जे विकासाचं जे काही सूत्र आपण हातामध्ये घेतलेलं आहे, ते व्रत आपण हातामध्ये घेतलेलं आहे, ते व्रत वारं बदललं म्हणून वाऱ्याबरोबर टाकून द्यायचं नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ही सामाजिक बांधिलकी आहे, हा काही व्यवसाय नाही आहे राजकारण म्हणजे की एखादं चाललं तेव्हा दुकान चालवायचं, नाही चाललं तर कुलूप लावून मोकळं व्हायचं असं नव्हे. हे आपण स्वीकारलेलं व्रत आहे, ही आपण स्वीकारलेली पांडुरंगाची वारी आहे की पाऊस असो ऊन असो आम्ही त्या वारीला जाणारच आणि पांडुरंगाचं दर्शन घेणारच. दुष्काळ पडला तरी, पाऊस जास्त झाला तरी, पिकलं तरी आणि नाही पिकलं तरी, अशा पद्धतीचं एक व्रत घेऊन आपण सगळ्यांनी जर काम केलं तर मला वाटतं की हे बाकीचे छोटे मोठे बदल होत राहतील, याची चिंता करण्याचं काही कारण नाही आहे. आणि म्हणून आज सरकार तुम्हाला रस्ता देईल, सरकार तुम्हाला थोडीशी मदत देईल, पण सहकाराचं हे जे क्षेत्र आहे, ही जिल्हा बँक असेल, हे कारखाने असतील किंवा अन्य सहकारी संस्था असतील, खऱ्या अर्थानं तुमच्या प्रपंचाला मदत करण्याची भूमिका आहे. या माध्यमातून तुम्ही जे कष्ट करून उन्हातानामध्ये चिखलामध्ये जो काही ऊस पिकवत आहात, जे काही सोयाबीन पिकवत आहात, याला चांगला दर देण्याचं काम या सहकाराच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करतो आहोत. नुसतं साखर काढण्यापर्यंत मर्यादित नाही कारखानदारी, आपण समजून घेतलं पाहिजे. आता नुसती साखर काढून तुमच्या अपेक्षेप्रमाणे भाव देता येईल का हे थोडंसं अवघड आहे, आणि म्हणून याला जोडून काही जोड व्यवसाय, डिस्टलरी उभं करणं असेल, CNG गॅसचा प्रकल्प असेल, कोजन असेल, या काही गोष्टी आपण त्याच्यामध्ये वाढवत आहोत की जेणेकरून तुम्हाला अधिकात अधिक दर देणं हे सहज शक्य व्हावं. आज मजूर मिळत नाही आहेत, मजुराचं शॉर्टेज आहे.
आणि मग एखाद्या गोष्टीचं शॉर्टेज निर्माण झालं की चार कारखान्याबरोबर ते करार करतात, चार कारखान्याकडनं ते उचल घेतात आणि मग शेवटी कुठल्या कारखान्यावर जायचं त्याचा ते वेगळाच निर्णय घेतात. आणि मग अशा वेळी पैसे परत जरी दिले त्यांनी तरी पण कामाची खोटी होते. आणि म्हणून मांजरा कारखान्याच्या म्हणजे मांजरा परिवाराने निर्णय घेतला की त्यांना लागणारा रोजचा जो पुरवठा आहे, ऊसाचा जो सप्लाय आहे, त्याच्या 50% यंत्रणा ही त्यांची स्वतःच्या मालकीची पाहिजे. आणि म्हणून मांजरा परिवारातल्या सर्व कारखान्यांनी किमान 25 हार्वेस्टर त्यांच्या मालकीचे अशा पद्धतीनं 100पेक्षा अधिक हार्वेस्टर, जवळपास 150 हार्वेस्टर घेण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की या माध्यमातून सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतील. तुमचा आणखीन एक प्रश्न आहे की नदीकाठच्या ह्याच्यामध्ये अधिक पाऊस झाला, वारा आला, अनेकाचे ऊस आडवे पडलेले. आता तुम्हाला हे वाटणं साहजिक आहे की ते लवकर गेले पाहिजेत म्हणून आम्ही आणि आमचे सहकारी आमच्या मांजराचे व्हाईस चेअरमन असतील किंवा रेणाचे आमचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी त्याच्याबद्दल विचार केलेला आहे की थोडासा पाऊस कमी झाल्याच्या नंतर त्या भागाची पाहणी करू आमच्या शेतकी विभागाच्या माध्यमातून. अर्थात ह्या पडलेल्या पावसाच्या नंतर रानं जरा वाळली पाहिजे, सुकली पाहिजेत, कारण शेवटी त्या शेताच्या बांधापर्यंत वाहन तरी गेलं पाहिजे, भरलेलं वाहन तिथून बाहेर निघायला पाहिजे. आणि म्हणून थोडासा जे सगळं ऊन पडेल आता पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्याच्या नंतर आपण अशी अपेक्षा करूया. आणि म्हणून लवकरात लवकर जे काही शक्य आहे आपल्याला, तो ज्यांचे ऊस आडवे पडले, ज्यांचं अधिक नुकसान झालंय, त्यांना प्राधान्यक्रम कशा पद्धतीनं देता येईल आणि त्यांना या अडचणीमध्ये कशी मदत करता येईल याबद्दलची भूमिका आमची त्या ठिकाणी राहणार आहे. ऊस जास्त झाला आता काय होईल वगैरे चिंता करू नका, सर्वांचा ऊस घेऊन जाण्याची क्षमता आपल्या प्रत्येक कारखान्याने वाढवलेली आहे. यावर्षी रेणा कारखाना दिवसाला जर स्टेबली 5000 टन या पद्धतीनं काम केलं तर 150 दिवसा म्हणजे 7.5 लाख टन गाळप हा रेणा कारखाना या माध्यमातून करेल, हेही मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे. भाव तर कालच आपण परिवाराच्या वतीनं मांजरामध्ये बोललेले आहोत आणि म्हणून 3150च्या जवळपास ह्या रेणा कारखान्याचा सुद्धा भाव अंतिम राहील, 5% कमी जास्त, कारण सर्वांची रिकव्हरी काही सारखीच राहते असं नव्हे, तो जास्तही होऊ शकतो, तो तेवढाही राहू शकतो किंवा थोडासा कमीही राहू शकतो, पण रेंजमध्ये जर बघितलं तर 3150 पर्यंतचा दर रेणा कारखान्याला सुद्धा द्यायला कसली अडचण येईल असं मला यांनी वाटत नाहीये. अर्थात पहिली उचल किती असावी, बँक आम्हाला किती पैसे उपलब्ध करून देणार आहे आणि राहिलेली FRP हे आपल्याला कारखाना बंद झाल्याच्या नंतर 15 दिवसाच्या आतमध्ये सर्व हिशोब क्लिअर होईल. आणि मला सांगायला आनंद वाटतंय की बाकीचे कारखाने अजून द्यायला लागलेत. काही कारखान्याच्या पगारी नसल्यामुळे लोक नदीच्या पात्रामध्ये कपडे काढून बसायला लागलेले आहेत. त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण मांजरा परिवारातल्या एकाही कारखान्याची FRP 1 रुपया सुद्धा देणे बाकी नाही. वेळेवरती कर्मचाऱ्याचे पगार आहेत, वेळेवरती कर्मचाऱ्याला बोनस दिला जातो, वेळेवरती शेतकऱ्याचा ऊस आणला जातो, पहिला हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा होतो आणि फरकाची रक्कम जी काही असते सरकारच्या नियमाप्रमाणे तीही कारखाना बंद झाल्यानंतर तिथे रिपोर्ट सादर करावे लागतात आणि ते केल्याच्या नंतर 15 दिवसाच्या आतमध्ये सगळे पैसे याही येणाऱ्या वर्षामध्ये दिले जातील. आमच्या कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे पगार आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या बद्दल तर आम्ही नेहमीच सतर्क असतो. पण लास्ट इयरला सीझन पाहिजे तसा होऊ शकला नाही, ऊसाची उपलब्धता नव्हती, त्यामुळे क्रशिंग कमी झालं, कारण पलीकडच्या वर्षी पाऊस कमी पडला होता, गेल्या वर्षी पडला, पण 23 सालच्या जून महिन्यामध्ये, जून ते सप्टेंबरमध्ये पाऊस कमी झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की लास्ट सीझनला आपल्याला पाहिजे थोडा ऊस पुरवठा होऊ शकला नाही. सगळ्याच कारखान्याला कमी क्रशिंग झालं, मांजराचं कमी झालं, 21चं कमी झालं, विलास कारखान्याचं कमी झालं, पण या वर्षी मात्र आपल्याला हवं तेवढं क्रशिंग या निमित्तानं होणार आहे आणि म्हणून आपण चिंता करू नका. कर्मचाऱ्याच्या दिवाळी आता आलेली असल्यामुळं त्यांना आम्ही खरं तर फक्त 8.33च नियमानं त्यांना देता येतं त्या सरकारच्या नियमाप्रमाणे, पण आम्ही त्याच्यामध्ये हे करून राऊंड फिगर 10% बोनस आम्ही त्याच्यामध्ये त्यांना देण्याचं घोषित करतो आहोत आणि इतर कारखान्यांना जे काही परिवारातले तेही त्याबद्दलचा विचार त्या निमित्तानं करतील, एवढंच मी बोलेन. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आपण सातत्यानंच आम्हा सर्वांना आशीर्वाद देत गेलेले आहात. हा कारखाना तुमचा आहे, तुमच्या मालकीचा आहे, कोणी भाषणात म्हणायची गरज नाही ह्यांच्या बापाचा आहे का म्हणून वगैरे, तर आमच्या बापाचा हा कारखाना नाही आहे, हा कारखाना सर्वसामान्य लोकांचा आहे. आलं का लक्षात? सर्वसामान्य लोकांचा आहे आणि म्हणून तुम्ही त्याचे खरे मालक आहात, हे नम्रतापूर्वक आपण आपल्या समोर मांडलं पाहिजे. तेव्हा या जिल्ह्याच्या राजकारणाचा सुसंस्कृतपणा जपेल, तो जपला पाहिजे.
प्रश्न दोन पैसे येण्या जाण्याचा नाही, प्रश्न एखादी निवडणूक जिंकण्या हरण्याचा नाही. चांगुलपणा, बंधुभाव, संस्कार हे सगळे ही संताची भूमी आहे असं नुसतं भाषणात म्हणून चालत नाही, तर त्याचं थोडंसं अनुकरण सुद्धा आपण सर्वांनी केलं पाहिजे. ही जबाबदारी समजून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना या सभेबद्दल आणि या ठिकाणी केलेल्या माझ्या सत्काराबद्दल, दिलेल्या मानपत्राबद्दल मनापासून मी कारखान्याचे संचालक, कर्मचारी, सारे या कारखान्याचे बहादर सभासद यांचे मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.